तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि त्याच्यात आज मला झालेला आहे तो आनंद का, तर आपल्याला YouTube कशी पहिला Payment आलेला आहे. पहिला Payment कसा आला सगळी तुम्हाला माहिती सांगते. तर हे शक्य झाले तुमच्यामुळे, तुमचा सपोर्ट आहे म्हणून इथपर्यंत आपण हाव न तुमच्या सपोर्टमुळेच इथपर्यंत पोचलेलो आहे. कारण तुम्ही हाव तर आपण हाव, बाकी याला काय अर्थच नाही. कारण तुम्ही जेव्हा आपल्या व्हिडिओ बघसाल तेव्हा आपल्या त्या व्हिडिओ चालतात, त्याच्याकडून म्हणजे YouTube कसे आपल्याला मग Payment चालू होतं आहे त्या व्हिडिओत मुलं. कारण कंटेंट जर आपला नसला तर YouTube आपल्याला पैसे देऊ शकत नाही. तर सांगते काय प्रोसिजर असते यूट्यूबची, म्हणजे Payment चालू व्हायला काय नाही, तर सगळा आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. सुरुवातीला मी असंच म्हणजे व्हिडिओ यूट्यूबला टाकायचो, शॉर्ट बोला असे म्हणजे लाँग पण टाकायचो, पण त्याच्या कसा आहे गाणी टाकायचो मी, त्या काय माहिती नव्हता एडिट बिडिटिंग, डायरेक्ट व्हिडिओ सिलेक्ट करायचो, गाणी टाकायचो आणि मोकला. पण त्याच्याकडून आपल्याला असं माहिती नव्हता काय Payment चालू होईल काय काय या काहीच माहिती नव्हतं, असं टाकायचं म्हणून टाकायचं. नंतर आपला नाव्याचा मित्र आहे आपला मयूर, मयूरने मला म्हणजे कल्पना दिली काय तू व्हिडिओ टाकत जा, मस्त आपल्या गावाकडच्या तू बनवतस. आणि आपला मित्र सगळ्यांच्या परिचयाचा गणेश कोहली, तो तर आपला गुरुच असा आहे. कारण कसा माहिती आहे, तो भरपूर आपल्याला सपोर्ट करते आणि म्हणजे मदत पण करते. अशी व्हिडिओ बनव, इथं कंटेंट जा, ही कंटेंट घे, ती कंटेंट घे, असं सगळं समजावून सांगत असते. तर त्याचा पण आपल्याला सपोर्ट आहे आणि तुमचा पण आहे, सगळ्यांचा सपोर्ट आहे. म्हणजे कसं आहे, तुम्ही जर व्हिडिओ नाही बघितल्या तर आपल्या व्हिडिओ काय चालणार नाही, आणि तुम्ही व्हिडिओ जास्त बघल्यावर तर आपल्याला पण म्हणजे हौस येतं आहे काही आपण कंटेंट अजून चांगलं चांगलं करायचं. तर मित्रांनो, आपल्याला YouTube कशी Payment कसा चालू होते ते थोडक्यात सांगते. म्हणजे बघा, आपलं हजार सबस्क्रायबर लागतात आणि चार हजार वॉच टाईम, तो वॉच टाईम झाला पूर्ण आणि हजार सबस्क्रायबर खरे आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायला येते. नंतर ॲडसेन्स पिन येते. ॲडसेन्स पिन कधी येते, जेव्हा आपल्या अकाउंटला अकरा Doller जमा होतात तेव्हा गुगल ॲडसेन्स पिन येते. तो कसा असते दाखवते. हा बघा, हा आहे गुगल ॲडसेन्स पिन. तर यो आपल्याला आला. नंतर काय प्रोसिजर असते तर बघा, आपलं मॉनिटाईज तर झालेलं असते, कारण त्याच्यासाठी लागते ते हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम. तो पूर्ण म्हणजे कसा करायचा, एक वर्षामध्ये, एक वर्षामध्ये ते प्रोसिजर करायला लागते. म्हणजे चार हजार वॉच टाईम आणि हजार सबस्क्राईब, तेव्हा आपल्याला ॲडसेन्स पिन येते.
कारण मॉनिटाईज तर होते ना, नंतर आपल्याला तो पिन येते. नंतर काय असतंय प्रोसिजर पुढची, तर आपल्या अकाउंटला म्हणजे YouTube कशी आपल्याला Payment चालू होते. Payment चालू झाल्यावर मग ते शंभर Doller होतात, म्हणजे महिन्यामध्ये बोला कोणचं दोन महिन्यामध्ये होतात, तर ते शंभर Doller झालं ना खरेच आपल्या अकाउंटला ते पैसे ट्रान्सफर करतात. म्हणजे त्याच्यासाठी अकाउंट पण बनवायला लागते आपल्याला यूट्यूबला. तर आपल्याला शंभर Doller झालं ना खरेच ते पैसे काढू शकतो, तोपर्यंत ते काढू शकत नाही. म्हणजे कसं आहे ते आपल्याला दर महिन्याला समजा शंभर Doller झालं तर दर महिन्याला आपण ते काढू शकतो. कसं आहे मोठं मोठं यूट्यूबर असतात त्यांचं महिन्याला शंभर काय दोनशे तीनशे चारशे पाचशे असं कधी पण होतात Doller. पण आपण छोटं छोटं यूट्यूबर असतो त्यांचं कसं शंभर व्हायला म्हणजे हे होतं टाईम होते. तर असा आपला प्रोसिजर असते ही YouTube कशी. आणि आपल्याला हा पहिला यूट्यूबचा Payment आला आहे, तर जाम खुशी झाली आहे. आणि बोलण्यात थोडा म्हणजे अडकाला होते, कारण कसं आहे तर खुशीचा म्हणजे यो आपला आनंद असतंय तो साजरा करायचा असतंय, त्याच्यामध्ये बोलायला शब्दच नाही परत. आणि याच्यामध्ये सपोर्ट तो सर्वांचा तुमचा आहे. आणि आपलं मित्र आहेत दोन तीन, गणेश कोहली बोला, मयूर, हे आपल्याला सतत म्हणजे काय ना काय म्हणजे समजावून सांगतात का असा कंटेंट कर, तसा कंटेंट कर, ही व्हिडिओ बनव, ती व्हिडिओ बनव, असं सांगत असतात. आणि त्याच्यामध्ये निशांत पाटील आमच्या गावाचा म्हणजे यूट्यूबर आहे, तो पण जाम आपल्याला हेल्प करते. काय प्रॉब्लेम असला एक कॉल केला नाही तरी लगेच असं सांगते काय हां असा असा कर, तसा तसा कर, म्हणजे समजावून सांगते. आता हे यूट्यूबचा Payment आला तो कसा करायचा काय नाही त्या त्यानेच समजावून सांगितला, त्याच्यामुळं हा पहिला Payment आपल्याला गणपतीमध्ये आला. तर धन्यवाद, असाच सपोर्ट करत राहा आणि असाच आपल्याला पुढं जावाचा मार्ग दाखवा. केलेला होता हाव आणि असाच म्हणजे मस्त वाटतंय, कारण तुमच्या सपोर्टमुळे इथपर्यंत आहे, अजूनपर्यंत जावंच आहे पुढं. कारण तुम्ही जेव्हा व्हिडिओ आपल्या बघता हो तेव्हा आपल्याला नवनवीन कल्पना येतात का चल यांना या व्हिडिओ आवडतात. फिशिंगच्या बोला, दुसऱ्या कुठल्या फिशिंगच्या तर आपल्या जाम चालतात. म्हणजे कसं आहे सगळी बोलत असतात जाम चिंबोऱ्या खाल्यास र, जाम खातस, द्या आम्हाला ते. पण त्याच्या मागं काय असतंय ना कष्ट ते प्रत्येकाला माहिती आहे. कारण कसं आहे पाण्या बिण्यात सगळीकडं कसती पाणी असून ते जावं लागते, काट्याकुट्यातून खारफुटी झाडं असतात, जाम मेहनत असते. तर मित्रांनो आपल्याला YouTube payment करते, त्याच्यासाठी लागतात ते आपल्याला कंटेंट. कंटेंट म्हणजे व्हिडिओ अशा कुठल्या, तर त्या जर नाही टाकल्या तर YouTube आपल्याला Payment देऊ शकत नाही. कारण कसं आहे यू यूट्यूबला व्हिडिओ नसल्या तर YouTube आपल्याला Payment कशी करेल, त्याच्यासाठी आपल्याला कंटेंट पाहिजे असतात. मग कंटेंटसाठी आपल्याला इकडं तिकडं जावालाच लागते. तर बोला फिशिंगला बोला कुठं कसल्या पण म्हणजे अशा व्हिडिओ अशा आपल्या ज्या आपण टाकतो यूट्यूबला त्या कारासाठी आपल्याला कुठं ना कुठं जावायला लागते. त्याच्यासाठी म्हणजे आपल्याला वेळ लागते, वेल काढून ते व्हिडिओ एडिटिंग बोला, सगळी प्रोसिजर असते. थंबनेल बनवा, हे बनवा, दोन तीन तास असंच सहज जातात. त्याच्यात कसं आहे, प्रत्येकाला वेल भेटेल ते वेलात म्हणजे एडिटिंगला कोण कामाला असते, कोण कुठं बिझनेस चालू असते. तर जे म्हणजे आपला मोकळे वेलान जे वेल भेटते तेव्हा त्या सगळा म्हणजे एडिटिंग बोला, काय व्हिडिओ अपलोड करा, तर सगळ्यांचा या असं असते म्हणजे डेली शेड्यूल असते. पण आपला कसा आहे, कामाला बघा महिनाभर नाईट असली तर चार नाईट करायच्या, तीन सुट्ट्या, ते तीन सुट्ट्यां कंटेंटसाठी इकडं तिकडं जावाचा किंवा स घरन रेसिपी विसिपी कुठल्या ना कुठल्या टाकायलाच लागतात. कारण कसं आहे, आपल्याला महिन्याला Payment YouTube करते, तर ते YouTube व्हिडिओ टाकायला म्हणजे आपल्याला कंटेंट पाहिजे, मग ते टाकणंच भाग आहे. ते कधी पण टाका, जसं आपल्या व्हिडिओ व्ह्यूज वाढतील तसं पैसे आपल्याला असतात. म्हणजे आपली व्हिडिओ जर चालली तर त्याच्यानुसार असतात म्हणजे पैसे आपल्याला वन के चालली, टू के, असं ते YouTube कशी आपल्याला Payment होते चालू. महिन्याला किती व्हिडिओ आहेत, त्यांचं किती पैसे झाले, ते महिन्याला आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतात. आणि आपला कसा आहे, जास्त वेळ भेटत नाही. कामाचे मुलं बघा, आपण कामाला जातो आणि कामावशी आलो करे मग समजा रिक्षा व भाडा बिडा कुठं असला न मग भेटला वेळ तर यूट्यूबच्या व्हिडिओ बिडिओ बनवायच्या, त्या एडिट बिडिट जाम टाईमपास होते. कारण वेळ कमी भेटत आहे आणि ते कमी वेळानं आपण या सगळा म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओ टाकत असतो. वेलामुळं म्हणजे मला जास्त व्हिडिओ टाकता नाही येत. कोण बोलता अरे व्हिडिओ येत नाही तुझ्या, हे नाही ते नाही. पण बघा कामावशी आल्यावर रिक्षा, रिक्षावशी कुठं ना कुठं आपल्याला घरात पण वेळ द्यायला लागते, बाहेरचा सगळा काही कामं आपली असतात ती करायला लागतात, त्याच्यामुळं जास्त आपल्याला व्हिडिओ टाकता नाही. तर चला मंडळी, थोडक्यात सांगायचं म्हणजे तुमच्या सपोर्टमुळे या सगळा झाला. मित्रांनो, आपलं आत्तापर्यंत दहा हजार चारशे अठ्ठ्याण्णव सबस्क्रायबर झालेलं आहे आत्तापर्यंत. हे कोणामुळं तर तुमच्या सपोर्टमुळं, तुमचा सपोर्ट आहे म्हणून इथपर्यंत आपण पोचलो. आणि यूट्यूबनं आपल्याला काय दिलं तर एक ओळख दिली. या यूट्यूबमुळं आपली ओळख झालेली आहे. तर बहुतेक जण ओळखतात, कुठं दिसलो तरी अरे तुझ्या व्हिडिओ आम्ही बघतो, तू या व्हिडिओमध्ये होतास, ते व्हिडिओमध्ये होतास, अशी बोलत असताना तितकाच बरा वाटते. कारण कसं आहे, लोकांपर्यंत या यूट्यूबमधून मी पोचलेलो आहे. कसं आहे, ओळख निर्माण होते, तितकाच महत्त्वाचं आपल्यासाठी आहे बस. बाकी Payment चालू झाला आहे याचा आपल्याला काय नाही, कंटेंट करायचा एक आठवण म्हणून. कसं आहे, कधी आपण व्हिडिओ टाईमपास म्हणून बघायच्या, कधी वाटलं असेल आपण या या केलेलं आहे, इथं गेलेलो तिथं गेलेलो, ही ही व्हिडिओ काढली, इतकी मच्छी पकडली, त्या केला या केला, असं म्हणजे असतंय. त्या कधी निवांतपणे बघायला बरं वाटतंय ना. कशी एक आठवण असते आपली, ती आठवण साठवून आपण यूट्यूबला ठेवलेली असते, ते एक बघायला वेगळीच मजा वाटते आणि तुमच्यापर्यंत ती पोचते. तुम्हाला एक करमणूक होते, तुम्हाला पण बघायला भेटते, बघा यांनी कशी मच्छी पकडली, या आणला त्या आणला, बघा कसा करते. एक हे असतंय म्हणजे यूट्यूबला. आणि त्याच्यासाठी आम्हाला मेहनत तर भरपूर असते. कसं आहे, चिंबोऱ्यांना फिशिंगला गेलो तर उन्हात तान्हात जावं लागते, त्याचा विचार नाही करायला लागत. कारण कसं आहे, आपल्याला कंटेंट पाहिजे आहे. कोण बोलताना पैशांसाठी यूट्यूबला व्हिडिओ टाकतस हे, तर आपल्याला असं काय नाही. कसं आहे, एक कंटेंट म्हणजे ओळख आपली होत आहे. आता चार चौघा ओळखताना आपल्याला याच्याचसाठी बस इतका महत्त्वाच्यासाठी आहे आपल्यासाठी, बाकी काही नाही. कोण बोलते पैसे क साठी काय पण करशील त्या करशील, तर असं काही नाही. किती मोठा झालं तरी आपण कोणचे कसे रुपया घेणार नाही. मध्येच एक व्हिडिओ काढलेली गावात छोट्या म्हणून गणपतींची व्हिडिओ काढायला बोलवलेली, काही चल ये, तर तो पैसे देत होता. बोलू पैसे विषय काय नाही, यो कंटेंट भेटला योच महत्त्वाचा आहे आपल्याला, बस, बाकी काय नाही. तर असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद पुन्हा एकदा. चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.